अ, गावचा सरपंच बिनविरोध निवडून दिला, त्याचप्रमाणे गावचे सदस्य बिनविरोध निवडून दिले, मात्र गावचा विकास होऊ शकला नाही. गावातील समस्या तशाच आहेत. आपल्यासोबत गावातील महिला आहेत. अ, कुठले प्रश्न आहेत, त्यांना कुठला त्रास आजही सहन करावा लागतो आणि गावात याला कोण कारणीभूत आहे आपण महिलांकडून जाणून घेणार आहोत. बरं, कधी कधी केली बरं नळ योजना ती?
पाणीच येत नाही. लय दिवस झालं केलेली त्याला.
अ, चालू केल्यापासून कधी पाणी सोडलं होतं त्या योजनेला का बंदच आहे?
नाही नाही, चालू होत.
हां,
आता दोन वर्ष झालं पाणी सुटा नाही येळीवर.
दोन वर्षापासून सुटना.
हो.
बरोबर.
कधी हं.
अ, यासाठी तुम्ही ग्रामपंचायतला संपर्क साधला का? ग्रामसेवकला, सरपंचाला बोललात का?
बोललोत की.
हां, काय सांगते ते?
ते म्हणतात वरूनच पाणी बंद व्हायलंय.
हम्म, हम्म.
हो.
सोडित नाहीत पाणी. मग आता का कुठून आणता पाणी आपण?
नाहीत सोडीत पाणी. कुठून कुणाच्या शेतातून आणावं लागतंय, कुणाच्या बोरून आणावं लागतंय.
डोक्यावर पाणी लागतं.
हा, डोक्यावर पाणी आणावं लागतंय. ह्या लोकांचे मनके गेलेत, पाणी आणता येत नाही. हा, लोक देत नाहीत, काय करायचं?